नमस्कार, मी डॉक्टर शिवप्रसाद महाले. जसं तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी सध्या अमरावतीच्या दौऱ्यावरती आहे. शिवयान न्यू भारत न्यू आरंभ या माध्यमातून, विकसित गव्हर्नमेंट फॉर विकसित भारतच्या माध्यमातून अमरावती शहरामध्ये एक भारताचा नवीन अध्याय सुरू करण्यासाठी मी आलो. आणि exactly your vibes attracts your tribes या फ्रिक्वेन्सीनुसार अमरावतीमध्ये एक अद्भुत व्यक्तित्व, ज्यांचं नाव आहे डॉक्टर नरेशचंद्रजी काठोळे सर, यांची भेट झाली. मिशन IASवरती हे कार्य करतायत. नियरली अबाउट 350हून अधिक IAS अधिकारी यांच्या संपर्कात असून 23 ते 25 राज्यामध्ये यांचं कार्य आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल, नेमकी हे कार्य काय? 1 रुपयामध्ये मिशन IASचं कार्य करतात. एका युवकाला IAS अधिकारी बनवणे यांचं ध्येय आहे आणि इयत्ता दुसरीच्या वर्गापासून आज मुलांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये IASचं ट्रेनिंग देत असतात. 73हून अधिक त्यांचे पुस्तकं आज लोकांना ज्ञानाच्या माध्यमातून ज्ञान देत आहेत. पुस्तकाच्या माध्यमातून ते ज्ञान दान करतायत आणि 23 ते 25 राज्यामध्ये त्यांचं कार्य चाललं आहे. आज त्यांची भेट झाली आणि नियरली अबाउट 15,000हून अधिक व्याख्यानं त्यांनी दिले. ओके, त्याच्यामुळे आज तर असं एक वेगळं अद्भुत ऊर्जा मला फील झाली. त्यांना भेटल्यानंतर खूप छान वाटलं. अमरावती शहरामध्ये आल्यावरती एक असं दिव्य व्यक्तिमत्व मला भेटलं आहे आणि मला असं वाटलं की खरोखर हा जो दौरा आहे माझा, इथं जे मी आलो आहे जे कार्य करण्यासाठी, ते कार्य करण्यासाठी अशा खूप छान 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 फ्रिक्वेन्सी मला भेटत आहेत. भविष्यात खूप मोठं कार्य अमरावती शहरामधनं, या जिल्ह्यामधनं होणार आहे, हा एक दिव्य संकेत मला भेटतोय. तर आपण सरांशी पण चर्चा करूया. सर.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर नरेशचंद्र काठोळे, संचालक मिशन IAS. मुलांचं व्यक्तिमत्व तत्पर, तेजस्वी व तपस्वी करण्यासाठी मी गेल्या 25 वर्षापासून प्रयत्न करत आहे. सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं की शेतकऱ्याचा मुलगा, गरिबाचा मुलगा, कष्टकऱ्याचा मुलगा हा अधिकारी जर झाला तर तो आपल्या देशाचं भवितव्य चांगलं घडवू शकेल. त्या दृष्टिकोनातून मिशन IAS आम्ही सुरू केलेलं आहे. फक्त 1 रुपयामध्ये IASचं ट्रेनिंग देणारं हे भारतातलं पहिलं मिशन आहे आणि त्या 1 रुपयामध्ये मुलांना आम्ही पुस्तकं देतो, त्यांच्या परीक्षा घेतो, त्यांच्या टेस्ट सिरीज घेतो, त्यांचे पेपर तपासतो आणि जवळपास 5 लाख विद्यार्थी या आमच्या 23 राज्यातून आम्हाला जॉईन झालेले आहेत. आपणही सहभागी व्हावं अशी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणून हे जे मिशन आहे शिवयान आणि मिशन IAS, ह्या ज्या दोन एनर्जी, ह्या दोन एनर्जी एकत्र होऊन भविष्यात एक नवीन एनर्जी तयार होणार आहे. आपलं पण एक विजन आहे की विकसित युवा फॉर विकसित भारत या अभियानाच्या माध्यमातून आपण हे सर्व कार्य करणार आहोत. आज त्यांची भेट झाली. भविष्यात तुम्हाला सर्वांना दिसेल हे एक अद्भुत कार्य भविष्यात आपण हे भारताच्या स्तरावरती घेऊन जाऊ. ओके, धन्यवाद.